नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 100 शब्दांचा निबंध. निबंधाचा विषय आहे राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1896 साली कोल्हापूर संस्थानात भीषण दुष्काळ पडला. प्रजेला खायला धान्य नाही, पाण्याची प्रचंड कमतरता, हातात पैसा नाही. तेव्हा महाराजांनी रस्त्याची कामे हाती घेतली. त्यातून प्रजेच्या हाती चार पैसे येऊ लागले. एकदा महाराज रस्त्याचे काम पाहण्यासाठी गेले. तेथील मजुरांनी केलेले चांगले काम पाहून त्यांना आनंद झाला. तेवढ्यात त्यांचे लक्ष रस्त्याचे काम करणाऱ्या स्त्री मजुरांच्या 2-3 वर्षांच्या मुलाकडे गेले. एवढ्या रणरणत्या उन्हात ती मुले आईच्या पाठीमागे अनवाणी पायाने फिरताना पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी दरबारात जाताच ज्या ज्या ठिकाणी अशी लहान मुले आहेत त्यांना सांभाळायला आयांची नेमणूक करून सावलीला त्यांची सोय करण्याचा आदेश काढला. असा प्रजाहितदक्ष राजा इतिहासात सापडणे दुर्मिळच. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, राजर्षी शाहू महाराज हे कोणत्या संस्थानाचे महाराजे होते? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.